तर मित्रांनो हे बघा, इकडे खूप साऱ्या कणेऱ्या पिकलेत, पण सर्व काल्या पडलेत. काल्या म्हणताय धूल बसले त्यांच्यावरती, कारण हा सर्व जे बाजूला आहे ना, इकडे बघा एक खांब दिसतंय, काम चालू आहे, त्याचं bullet train चं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे सर्व धूल येऊन बसले. यांना जाऊन मस्त धुवून खायला लागतील. आईच्या गावात. हा तिकडे आहेत काय? तिकडे पण आहेत काय? तेव्हा सगळीकडे सर्व मित्र कणेऱ्या काढतायत लाईनीत. यावा कुठे मी कणेऱ्या काढतोय, ओढू नको ना, मी मरेल त्याच्यात. अरे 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 होय, कुठं उचलतंय? आता हे फुलं खायला पण भेटत नाही, आता हे ते म्हणते भेटत तरी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण kokanatil ranmeva म्हणजेच कणेरी आणायला चाललोय. ते तो पुढे येऊन मित्रांनो कंटिन्यू पहा व्हिडिओ, नक्कीच हा व्हिडिओही तुम्हाला आवडेल. मित्रांनो, तुम्हाला जे समोर कंस्ट्रक्शनचं काम चालू झालेलं दिसत आहे, म्हणजे जे प्लेयर तुम्हाला दिसत आहेत ते मित्रांनो bullet train चं प्रोजेक्ट आहे, त्याचे ते प्लेयर आहेत. इथूनच जायला लागेल, तर तिकडे पॅक करून ठेवले. हे काय सगळ्या ह्या कणेरीच आहेत. हा चल, लागले काय रे? हे वाघाटी ना मामा? हा मामा, हा वाघाटीचा आहे ना हा झाड?
मित्रांनो, वाघाटी म्हणजेच एक कोकणातील एक ही पण एक रानभाजी आहे. ह्याला मित्रांनो ग्रीन कलरचं एक फळ येतं, जसं की बेलाचं फळ असतं ना, तसंच गोल प्रकारचं असतं.
गावाला होता तुम्ही याला?
ह्याची भाजी मित्रांनो बनवतात, पण आता ही भाजी शक्यतो पाहायला मिळत नाही.
हा
मित्रांनो, जे समोर हिरव्या कलरचे झाड दिसते ना, तेच मित्रांनो कणेरीचे झाड आहे. तर मित्रांनो, आपण त्या झाडावरून कणेऱ्या काढून घेऊया. ते तुम्ही पुढे कंटिन्यू पहा, आपल्याला किती कणेऱ्या मिळत आहेत त्या.
रे तिथे या.
खूप साऱ्या कणेऱ्या पिकले त्याच्यावरती.
हे झांजू काढ, हे बघ. नाही, ह्या इथं आहेत नाही. नको राहू दे मग, राहू दे, आम्ही काढतोय. अरे ह्या समोर ते बघ कसल्या पिकले त्या कणेऱ्या. ते धुवायला लागतील त्या, पण ते मरस पिकले त्या.
ते शिव तू तिथेच थांब. हे बघ, ह्या चांगल्या असतील. हे बघ इकडे आहेत बघ. मी इकडे बघतोय. ते कसं जे कच्च्या कच्च्या असतील ना अर्ध्या, त्या काढायला लागतील. हा मग तेच अर्ध्या कच्च्या असतील ना तुऱ्या ना, ह्या मस्तच आहेत बघ ह्या.
bullet train चा प्रकल्प चालू असल्यामुळे सगळीकडेच धूळ पसरलेली आहे. ह्या मित्रांनो पानांवर पाहू शकता किती धुलीचे थर जमा झालेत. तसेच हे कणेऱ्यांवरही धूल आहे. तर मित्रांनो हे प्रकल्प BKC ते अहमदाबाद जे bullet train होणार आहे त्याचं चालू आहे. पाहिलं असेलच तुम्ही जे प्लेयर बांधलेले आहेत ते.
ह्या आता इकडे आहेत थोड्याशा. पिशवी देऊ काय रे? ए झांजू पिशवी धर. नको थांब, खिशात टाकता येतं.
काय खिशात ना.
तसं नाही बोलत, ते पण आहेत, पण जे काही कच्चे असतील ना अर्धे, त्यांच्यातनं कसं पिक्केच आहेत त्या. ह्या बाई इथे ह्या
लय दिवस झाले ना हे.
गेल्या संडेला चांगल्या भेटल्या असत्या.
दोन संडे झाले ना मी आणलेला.
नाही, गेला संडेच.
गेल्या संडेला कुठं असतात?
हा पहिला संडे. आता मी त्याच्यानंतर हाच पहिला संडे आहे.
कणेरीला मित्रांनो तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व मित्रांनो याचं नाव जे वैज्ञानिक असेल तेही नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, याला काय बोलतात ते मेन नाव काय आहे ते.
मस्त पिकले रे. मी म्हणतो गलवाला जायचं आहे. अरे देवा पडली पूर्ण.
एवढी मोठी गाडी बघ. तिथं वरती बघा किती आहेत.
गावाला सुद्धा धरणं जालींवर ना चढायचो.
का तुम्ही
मग पण त्या टपोऱ्या होत्या चांगल्या आणि मासा इथला असायच्या एकदम.
लगेच ते पकड.
तेव्हा सुकले असतील त्या, त्या सुकले असतील काय आहेत.
आपण ह्या गोड आहेत. त्या दिवशी ज्या खाल्ल्यास ना.
हो त्या गोडच होत्या त्या पण.
हो ना. अरे गोड लागत होत्या.
गच झालाय पूर्ण इथे गवतानी. तू येतोस काढायला?
काय?
तू येतोस काय कणेर काढायला येतोस तू?
काय?
हा
खाली हाय अजून. खाली आहे ह्याच्या. या खाली हाय अजून.
हा इकडे शिवालय. ये कोणत्या तू कुठे काढतोस? काटा टुपल ते कच्चे आहे, कच्चे नको.
तर ते नाही. मग ते नाही करायचं. काला काढू.
हा काला काढायचं, काला.
काला.
हा काढ, जमव हातात, जमव हातात, जमव पहिला तू.
हातात जमा पहिला.
अरे लय काटे तुटतात.
असं नाही. शिवा.
काढा पटापट,
काय नाही, टाइम संपला आता.
टाइम संपला कुठं.
टाइम संपला एकदम मायला, टाइम संपला तुझा.
आताच आलो ना आपण. दुसऱ्या पडला पण खाली कालावाला.
काढ जेवढे शिवा दिसत आहेत ना तेवढे काढ.
फक्त ग्रीन वाले नको काढू सा, काळे काढतोय. अरे हा बघा काढला नाही. दे माझ्या हातात देतो.
या गोड आहे.
ते काढ मामा, यातल्या काढ, वरच्या काढ बघ.
शिवा हा मला वरती जाऊ दे शिवा. अरे यार हात उठते, हात उठते उठते. बाबा हात उठते मला. बाबा टेबल आणायला पाहिजे होता.
थांब आता घेऊन येऊ घरात जाऊन.
शिडी घेऊन येऊ.
अगं बा मी जातोय खाली.
कुठं होतोस
खाली जातोय.
खाली? मग आता आहेस कुठं?
अरे तर
ह्या काढ एवढ्या आहेत ते झांजू पुढे.
मग माझा हात भरले का? मला काढू दे इथं. मी जातोय बाबा. कुठं?
हा हा जा.
खाली. मी जाते का?
तर मित्रांनो हे बघा इकडे खूप साऱ्या कणेऱ्या पिकलेत, पण सर्व काल्या पडलेत. काल्या म्हणतंय धूल बसले त्यांच्यावरती, कारण हा सर्व जे बाजूला आहे ना इकडे बघा एक खांब दिसतंय, काम चालू आहे त्याचं, bullet train चं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे सर्व धूल येऊन बसले. यांना जाऊन मस्त धुवून खायला लागतील. आईच्या गावात.
बाबा इथं जातायत का?
हा तिकडे आहेत काय?
होय.
तिकडे पण आहेत काय? तेव्हा सगळीकडे सर्व मित्र कणेऱ्या काढतायत लाईनीत. यावा कुठे मी कणेरे काढतोय, ओढू नको ना, मी मरेल त्याच्यात. अरे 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 होय, कुठं उचलतंय
बघा तिथं.
आता? हे फुलं खायला पण भेटत नाही आता. हे ते म्हणते भेटत तरी किती ते बघ, हे बघ हा भरलाय बघ पूर्ण. हे बघ हे सर्व काले पडलेत, त्या पिकलेत.
तिथं बघते. अरे यार टी-शर्टला तुटतायत.
काय ranmeva खाल्ल्याने मित्रांनो आपल्या शरीराला नकळतच खूप सारे फायदे मिळत असतात.
हे
ते आपल्याला माहिती नसतात की आपल्याला याच्यातून काय मिळतंय. कारण पूर्वी मित्रांनो गावी खूप सारं ranmeva खाऊनच माणसं निरोगी राहत होती. शिवाधर शिवाच्या हातामध्ये कणेरीचा काटा घुसला आहे,
त्यांनी टाकला.
ते तुम्ही पाहिलंच असेल आता. ते बघ दीदी येते, बघ दीदी जाऊन दे, बघ झाली त्याला असेल.
आपल्याला आता खूप सारे कनेऱ्या भेटलेत, आता पाहू शकता तुम्ही पण. हे बघ वरती बघ कसले त्या सुकलेत की पिके आहेत.
इथले आहेत बाबा.
काय बघते बघ किती आता तार आहे वाटतं.
बघ मित्रांनो, आपल्याला एवढ्या कनेऱ्या भेटलेत.
तर मित्रांनो, आता आपण घरी जायला निघालो आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.
कसला काम जोरदार चालू आहे मेट्रोचा.
बाबा बाबा बाय.
मेट्रो की bullet train आहे? बुलेटचा ना, बुलेट ट्रेनचा असला
बोललो तर नाही वाईट रोड पण होतोय ना खालून.
म्हणूनच तसं केलेलं आहे.
तू कशाला नेतोस कशाला? मी आला तुझ्या म्हणा तुम्हाला एवढी थंडी लागली, मी गेलो जेव्हा लोका तुझ्या म्हणा थंडी थंडी करतायत, मरणाची गरमी होते.
गावचा फील चांगला आहे पण. किती काढलीत?
नाही आता आलं तर एवढ्या ह्याच्यात एवढी भरशील तर निघल तो तुकडा उडेल वरती.
बाबा
नाही उडायचा तुकडा. नाही इकडून तोड इकडून.
अटकले ती.
चिचाच आहे तो, चिचाच नाही, चिचाच आहे.
चिचाचा बुंदा या.
नाही इथं होती ना चिंच, तिचा आहे बुंदा.
हो, इथं येत होती ना,
चिच नाही, चिच नाही रे. हा कसला आहे?
चिचच आहे.
चिंचच आहे सांगते तरी चिंच तर तुटायचाच नाही.
बाबा कुठे गेले?
जेवण बनवलं नेता की शेकोटीला
जाम बसले बघ असली ती.
कोयती घेऊन यायचं नाही, हेच तोडून घेऊन जायचं ना बारीक बारीक.
बाबा फुले गेल बाबा.
तर मित्रांनो, संध्याकाळचा व्ह्यू बघा कसं एकदम मस्त दिसत आहे. हेच ते बाजूला असलेलं बुलेट ट्रेनचं प्रोजेक्ट व इकडे लहान मुलं सर्व खेळत आहेत.
आता तू आता तू आता तू तू कमी घेऊन येणार हं?
चल
जसं मित्रांनो सनसेट बघा कसं मस्त दिसतोय, जसं की बिल्डिंगच्या पाठून सूर्य बाहेर वाकून बघतोय.
थांब थांब शिव, माझ्या हातात आहेत.
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ.
पडलं ना
तोपर्यंत बाय बाय.
काय ते? ते मोजून एक दोन गाड्या असतील सकाळी संध्याकाळी.